मान्य श्री राजाभाऊ खरे साहेब यांच्या माध्यमातून खरसोळी येथील विविध विकास कामे. मौजे खरसोळी तालुका पंढरपूर येथील औदुंबर भोसले घर ते राहुल पवार शेत दहा लाख व अभंगराव घर ते शाजी भोसले घर कॉन्क्रिटी रस्ता दहा लाख. मौजे खरसोळी तालुका पंढरपूर येथील जगन्नाथ भोसले वस्ती ते पोहरगाव शिव कॉन्क्रिटी रस्ता दहा लाख. तुकाराम आसबे घर ते अक्षय गायकवाड घर कॉन्क्रिटी रस्ता दहा लाख. येथील दलित वस्ती माने घर ते स्मशानभूमी कॉन्क्रिटी रस्ता आठ लाख. खरसोळी येथील दलित वस्ती सुभाष कांबळे घर ते स्मशानभूमी कॉन्क्रीट रस्ता समाज कल्याण. माननीय उद्योजक राजू खरे यांच्या माध्यमातून हे विविध कामाचे उद्घाटन करण्यात आले.
पाऊस येतोय आणि या पावसामध्ये आज या पन्नास लाख रुपयाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. माझी एक विनंती आहे की आयोजकांनी हे रस्ते निवडणुकीला मी मतदान मागण्याच्या अगोदर हे पन्नास लाखाचे रस्ते पूर्ण करा आणि आपल्या खरसोळी गावातल्या लोकांना एकदा कळू द्या की दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस पंढरपूरची सतरा गावं ही मोहोळ मतदारसंघाला जोडण्यात आली. पंढरपूरची बेचाळीस गावं माढा मतदारसंघाला जोडण्यात आली. या मतदारसंघावरती गेटकेन उमेदवार लादला गेला स्वतःची निजाम पाटीलकी शाबूत ठेवण्यासाठी. कधी मुंबईवरना कधी इंदापूरवरना गेटकेन उमेदवार आणायचा आणि या मतदारसंघातून निवडून त्याला द्यायचं आणि मग त्यांनी तिकडे अनगर पट्ट्यामध्ये सर्व रस्ते खडीकरण, डांबरीकरण, दवाखाने तिकडे, तहसील कार्यालय मोहोळची तिकडे हलवण्यात आली, सहाय्यक निबंधक कार्यालय मोहोळला हलवण्यात आलं, हॉस्पिटल मोहोळ मोहोळचं अनगरला हलवण्यात आलं. आणि मग तुम्ही जर पाहिलं तर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस पंधरा वर्षाच्या या राजवटीमध्ये खरसोळी भागामध्ये नव्हे तर पंढरपूरच्या सतरा गावाची काय परिस्थिती आहे, अत्यंत भीषण अशी परिस्थिती आहे. रस्ते व्यवस्थित नाहीत. इथल्या माणसाचं सर्वसामान्य शेतकऱ्यांना गाव शेतापर्यंत जाण्याचे शेती बांध रस्ते नाहीत, डांबरीकरणाचे रस्ते नाहीत. आणि अशा परिस्थितीमध्ये गेली पंधरा वर्ष आपण मोहोळचा आमदार निवडून देतोय. आणि म्हणून या सतरा गावाच्या या जनतेला माझी कळकळीची विनंती आहे, आज मोहोळमध्ये काय परिस्थिती चालली आपण पाहताय. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली, मोहोळच्या तहसील कचेरीवर एक महिला भगिनी उज्ज्वला तिथे उपोषणाला बसली होती आणि दुसरीकडे मोहोळ मधलं तहसील कार्यालय अनगरला हलवलं म्हणून सात युवक, सात शिवसैनिक हे तिथं आमरण उपोषणाला बसले होते. हे कशाचं चिन्ह आहे? किती देशाच्या या, या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आम्ही झेंड्याला वंदन करतो, अशा पंधरा ऑगस्टला मोहोळच्या तहसील कचेरी समोर एक माय भगिनी उपोषणाला बसती. तिची मागणी काय आहे की ती अनगरची पाटलांची सून आहे, तिची अठ्ठावीस एकर जमीन आहे, तिला एकुलता एक मुलगा आहे, त्याचे सासरे पोलीस पाटील होते, त्यांचे मिस्टर पोलीस पाटील होते, सासरे वारले, मिस्टर वारले आणि बिचारी ती आमची ताई विधवा झाली. आणि त्या विधवा महिलेला या काळ्या कुट्ट वासनाकांडाची नजर गेली आणि तिला बळी न होता जातीवंत पाटलाची ती माझी ताई असल्या कारणानं तिला माझ्या स्वतःच्या पोटच्या पोरासहित अनगर सोडलं, वाडा सोडला, अठ्ठावीस एकर जमीन सोडली आणि बिचारी पुण्यामध्ये एखाद्या दुकानामध्ये दहा हजार रुपयानं काम करायला लागली. समोर ती उपोषणाला बसली. त्यावेळेला तिला भेटायला सर्व पक्षाचे नेते गेले. तिची मागणी काय होती? आणि रातोरात गाव सोडण्याचे आदेश देण्यात आले. हे कोणची निजामी पाटील के? आणि दुसरीकडे मोहोळ साठ हजार लोकसंख्येचं शहर, नरखेड गट, पेनूर पाटकुल गट आणि आष्टी गट, बेचाळीस गावं मोहोळ तहसील मधलं काढून अनगरला जोडण्याचं महापाप इथल्या विद्यमान आमदारानं केलं. हाच आमदार शरद पवार साहेबांच्या मुलीला पाडण्यासाठी इंदापूरला गल्लीबोळामध्ये पैसे वाटत होता आणि तोच आमदार पंधरा दिवसापूर्वी पवार साहेबांच्या लेकीच्या गाडीमध्ये बसून ताई मला तुतारी दे म्हणून विनम्र करत होता. कितीही अशी जी परिस्थिती आहे, या परिस्थितीचा खरसोळीकरांनी विचार केला पाहिजे. पंढरपूरच्या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे. ही दादागिरी, ही तानाशाही आज चाळीस गावं रस्त्यावरती उतरलेले आहेत. रोज मोहोळ आंदोलन चालू आहे आणि पंढरपूरच्या जनतेनं, पंढरपूर शहरानं, पंढरपूर तालुक्यानं, या तालुक्यामध्ये भरपूर दादा जन्माला आले. भूमी ही साधू संतांची भूमी आहे, वारकऱ्यांची भूमी आहे, या महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे. आणि मग पंढरपूरच्या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की मोहोळमध्ये जे अराजक चालले हे अराजक आपल्याला थांबवावं लागेल. सतरा गावातलं मतदान आज नव्वद ते पंच्याण्णव हजार आहे आणि मग बारा वाडे आणि तेराव्या अनगरच्या नावावरती हा पाटील गेली पंधरा वर्ष धुमाकूळ घालतोय. आया बहिणी सुरक्षित नाहीत, सरकारी कार्यालय सुरक्षित नाहीत, कित्येक लोकांचे खून खराबे झाले आणि उघड्या डोळ्याने आपण आज पाहतोय. काल मी खरसोळीला होतो, सरकोलीला होतो, आई भवानी मातेच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होता आणि अत्यंत वेळ कार्यक्रम झाला. सरकोलीकर अक्षरशः कार्यक्रमाला उपस्थित होते, मी तिथं सुद्धा हे आवाहन केलं. मग लोकप्रतिनिधी काय सांगतोय की सत्तावीसशे कोटी रुपयाचा निधी आणला. अरे सत्तावीसशे कोटी म्हणजे कशाला म्हणतात? मग गेला कुठे निधी? विलासराव, मी आता रस्त्याला येत असताना रस्ते पाहत होतो. आता मी ज्यावेळेला नारळ फोडले ते नारळ फोडताना ते रस्ते मी पाहत होतो. मग सत्तावीसशे कोटी कुठे गेले? आंब्यात गेलं तर तीच परिस्थिती, चळ्यात गेलं तर तीच परिस्थिती, सरकोलीत गेलं तर तीच परिस्थिती. सगळ्यात दुर्दैव असं की आंबे चिंचोली असेल, नळे असेल, देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाले तिथं रस्ता नावाची चीज नाही. मग पंधरा वर्ष झालं आपण यांचा आमदार निवडून देतो आणि यांनी यांची निजामी पाटीलकी टिकवण्यासाठी आपल्या सतरा गावाला वेठीस धरण्याचं काम केलं. आज अख्खा मोहोळ पेटलेला आहे. आणि मग आपल्याला एक विनंती करतो, खरसोळीकरांना मी विनंती करण्यासाठी आलोय. पंढरपूरचं राजकीय चित्र आपण जर पाहिलं तर या सतरा गावाचं मतदान हे मोहोळ मतदारसंघाला आहे. गटातटाचं राजकारण बाजूला ठेवा, गटातटाचं राजकारण बाजूला ठेवा. पंढरपूरला आमदार उरला नाही, परंतु या सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे की जसे अनगरचे रस्ते कॉन्क्रिटीकरण झाले, डांबरीकरण झाले, शेताच्या बांधापर्यंत रस्ते डांबरीकरण झाले. आणि आज काय परिस्थिती आहे खरसोळीची? मी चालत फिरत होतो, ज्या मशानभूमीला मी नारळ फोडला, माणसाच्या आयुष्याचा शेवट हा मशानभूमीवर होतो, त्या मशानभूमीला जाणारा रस्ता सुद्धा बरोबर नाही. छगनरावच्या रस्त्याला आपण अठरा लाख रुपये दिले. पण माझी विनंती आहे आपल्याला खरसोळीकरांना, एक साधा विचार करा की आपल्या सतरा गावाच्या मतावरती येणाऱ्या काळामध्ये मोहोळचा आमदार ठरणार आहे. आज माढ्याला आमदार नाही आपला, सांगोल्याला आमदार नाही आपला, पंढरपूरचे बावीस गाव आणि शहर आज मंगळवेढ्याचा आमदार आहे. आणि आपल्या सतरा गाव मोहोळाला जोडलं, इथं कधी मुंबईचा आमदार आहे, कधी इंदापूरचा आमदार आहे. मग किती दिवस आपण सहन करणार आहात? कोणत्याही पदावर नसताना छगनराव या मोहोळ तालुक्यामधल्या, पंढरपूर तालुक्यातल्या आणि उत्तर सोलापूर तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे भांडण करून पन्नास कोटी रुपयाचा निधी हा शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी आणला.
आणि अशा गावांना तो निधी आणला की गेल्या पंधरा वर्षामध्ये ज्यांच्या व्यवस्थेला बळी पडणारी गावं, यांना मताचं लीड मिळालं नाही म्हणून त्या गावाला निधी द्यायची नाही, अशी गावं मी निवडली. मग वडदेगाव असेल, वरकुट असेल, औंढी असेल, बेगमपूर असेल, आंबे चिंचोली असेल, पुळजवाडी असेल, पुळजवाडीचे सरपंच इथं बसलेले आहेत, त्यांना विचारा कित्येक रस्ते स्वखर्चातून दिले. देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाली, आम्ही अमृत महोत्सव साजरा करतोय. शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कोणीच सुखी नाही. परंतु शेतकऱ्याला रस्ता द्यायचा नाही, शेतकऱ्याला पाणी द्यायचं नाही, तो आपल्या वाड्यावर आला पाहिजे, तो आपल्या कारखान्यावर आला पाहिजे. अशा पद्धतीची तानाशाही, अशा पद्धतीची बेबनशाही, दादागिरी आज या मोहोळच्या माध्यमातून आपल्या माती मारली जाते. आणि म्हणून मी पंढरपूरच्या सगळ्या गावाला, विशेष करून खरसोळीकरांना हात जोडून विनंती करतो की प्रत्येक शेतकऱ्याला मागेल त्याला रस्ता. ज्या वेळेला मोहोळला दुष्काळ पडला, आपण पाहत होता की मोहोळला दुष्काळ पडल्यानंतर ना पंधरा पंधरा दिवस मोहोळच्या जनतेला प्यायला पाणी मिळत नव्हतं. अरे तुमच्या घरात चाळीस वर्षाची सत्ता आहे, तुमचे वडील आमदार, तुम्ही स्वतः आमदार, आणि नाव नंतर तुम्ही तीन गेटके उमेदवार आमच्या माती मारले तरी पंधरा पंधरा दिवस मोहोळ शहराला पाणी मिळत नाही. ही कसली परिस्थिती आहे? आणि दुसरीकडे एक विदारक चित्र की युवतीच्या तलावावर छगनराव चार चार मोटरी लावून अनगरला पाटील पाणी आणतोय. एकीकडे अनगरला बेपसळा पाणी आणि दुसरीकडे मोहोळच्या जनतेला पाणी नाही. परंतु हा पंढरपूरचा पट्ट्या मोहोळ मतदारसंघामध्ये पंधरा टँकर दिले, चोवीस चोवीस हजार लिटरचे पंधरा टँकरना मोहोळकर जनतेला सत्तर दिवस ऐन दुष्काळात पाणी पाजण्याचं काम मी केलं. आणि मला खात्री आहे मोहोळची मायबाप जनता पाहत होती की युवतीच्या तलावातलं पाणी अनगरला जातं आणि पंढरपुरात जन्मलेला राजू खरे नावाचा एक कार्यकर्ता पंधरा टँकरला आम्हाला पाणी पाजतोय. मला पूर्ण त्यांच्यावरती विश्वास आहे की ज्यांनी या सत्तर दिवसामध्ये पंधरा दिवसाला भेटणाऱ्या माणसाला मी दोन टाइम सकाळ संध्याकाळ दहा टँकर पाठवला आणि पाण्याची व्यवस्था केली. त्या जनता निश्चितपणाने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला यांना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सतरा गावाची नैतिक जबाबदारी आहे. तिथलं रजिस्टर ऑफिस नेण्यात आलं, तिथलं तहसील कचेरी नेण्यात आली, मोहोळचं हॉस्पिटल नेण्यात आलं. तेव्हा मोहोळची जनता इतकी उद्रेक झालेली आहे की वाट पाहती दोन हजार चोवीसच्या विधानसभेची. आणि ज्या वेळेला मतदान होईल तेव्हा अख्खा मोहोळ एका दिशेला गेलेला असेल, आष्टी गट एका दिशेला गेलेला असेल, नरखेड गट एका दिशेला गेलेला असेल, पेनूर पाटकुल गट एका दिशेला गेलेला असेल. आणि म्हणून माझी विनंती तुम्हाला कळकळीची करतो की कोणत्याही पदावर नसताना पन्नास लाख रुपये मी खरसोळीकरांना दिले, परंतु या सतरा गावाच्या शिदोरीवरती मी मोहोळ विधानसभेची निवडणूक लढतोय. मला मागे फक्त येऊ देऊ नका, कारण सतरा गावाची जबाबदारी आहे की राजू खरे हा पंढरपूरचा सुपुत्र आहे, पंढरपूर तालुक्याचा सुपुत्र आहे, तो मोहोळमधून विधानसभेची निवडणूक लढतोय. आणि मग गटातटाच्या राजकारणाला बाजूला ठेवून एवढं चांगलं काम करणारा पोरगा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवण्याची सगळ्यात मोठी जबाबदारी या सतरा गावाची आहे. त्याच्या पलीकडे जाऊन मागेल त्याला रस्ता, मागेल त्याला पाणी, शिक्षण संस्थेला मदत, ज्या शिक्षण संस्था या अनगरकर पाटलांच्या बळी पडल्या अशा कित्येक संस्थेला मी पंचवीस लाख, दहा लोक लाख, पंधरा लाख रुपयाची मदत केली. आणि शाळे शाळा चांगल्या दुरुस्त करा, कारण तिथं बहुजन समाजाची पोरं शिकतायत, गोर गरिबांची पोरं शिकतायत. अशा पद्धतीचा अमुक बदल आपण या मोहोळ मतदारसंघात केला. शिक्षण असेल, आरोग्य असेल, कोण आजारी पडेल त्या आजारी माणसाला आपण मदत करण्याची भूमिका ठेवली. माझ्याकडे साखर कारखाना नाही, माझ्याकडे सुतगिरणी नाही, माझ्याकडे बँक नाही, परंतु काम करणारा कार्यकर्ता म्हणून आज मोहोळची जनता पंढरपूरची सतरा गावं आणि उत्तरची चोवीस गावं माझ्याकडे आशेनं पाहत आहे.